भैरू डोरले.
हा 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 हा.
ते झारखंडहून येते ते ते म- बाहेरचे लोक आणि ते इथला स्थानिक एजंट असतोय हो.
हा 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 हा.
आणि ते एजंट कडून काय होतंय की माल ठरवला ना, प- ठरवताना एक निर्णय घेतला जातोय आणि माल रिजेक्ट जास्त होतोय.
हा. बर बर.
मग गेल्या आठवड्यामध्ये आमच्या भावानं तुमच्याकडे माल आणला होता.
बर बर बर.
तर त्याचं चांगलं म्हणजे म्हणजे आम्ही शेवटचं निम्मा म्हणजे एक पिकअप दोन अडीच टनाची गाडी गेली पहिल्या दिवशी आणि राहिलेला माल होता ते आम्ही तसाच शिल्लक ठेवला, त्यांना दिलाच नाही.
बर बर बर.
म्हणजे राहू द्या म्हणलं, आमचं अजून आठवड्याभरानं घालवायचं आहे म्हणलं.
बर बर.
आणि आम्ही डायरेक्ट तुमच्या मार्केटला आणलं.
पुणे मार्केटला.
पुणे मार्केटला आणलं होतं, दिलं होतं.
<clears throat> बर.
तिथं आमचा भाव घेऊन आलं, मी काय गेलो नाही. माझा प्लॉट अजून दुसरा आहे शिल्लक, पाच सातशे झाड आहे ती.
बर. <clears throat> बर बर.
तर तिथं म्हणजे असं की म्हणजे माल शायनिंगच्या मालाला, चांगल्या मालाला, बारक्या मालाला रेट भेटला हो. आम्हाला समाधान त्यात आहे. पैसे किती आले ते महत्वाचं नाही.
हम्म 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 हम्म.
आपलं सोनं असताना लोखंडाच्या भावात विकायची वेळ आली.
हा, जागेवरती.
आणि मग जागेवरती आपलं सोनं आहे पण लोखंडाच्या किमतीत विकायची वेळ आली आमची, अशी अवस्था झाली ना.
हो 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 हो.
मग त्याच्यामुळे म्हणलं की आता जर आपला माल बी आता सध्या आलेला आहे, फुल आलाय.
हा.
मग अडचणी काय आहे त्या मार्केटच्या सुट्टी वगैरे माहित नाही ते आपल्याला, किंवा इलेक्शनचे पिरियडचं तुम्ही मेसेज टाकला आता बघितला, स- म्हणजे तुम्ही लगेच मेसेज वापस करताय ह्या एवढ्या लग्नाच्या धांदलीत, हे आम्हाला खूप समाधान वाटतंय.
हम्म. कसं एक लक्षात घ्या, आधी लगीन कोंढाण्याचं, <laughs> मग माझ्या रायबाचं. हे तानाजी मालुसरेंनी आपल्याला एक अ, ज्वलंत उदाहरण या दाखवून दिलं.
<laughs>
आणि मी तानाजीच नाव आहे म्हणल्यानंतर मला लग्नाला किंमत देत असताना आज प्रत्येकाचं सुख आणि दुःख त्या ह्याच्यात नाही, काळ्या मातीतनं ते पिकवलेल्या सोन्यात नाही.
हा. <laughs>
आणि मग शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे या भावनेतनं मी किती बिझी असेल तरी फोनला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.
हा.
भले थोडासा मागे पुढे होईल फोन.
हा. <laughs> आणि काय झालं, सकाळी झारखंडवाल्याबरोबर चर्चा केली हो मालाबद्दल माझ्या.
<clears throat> हा.
मी म्हणलं माझा माल तुला गेल्या वर्षी मी दिलाय, तर तुम्ही घेत असाल तर बघा तुमचं रे- म्हणजे योग्य वाटत असेल तर ते काय म्हण- नसेल तर मी नव्याण्णव टक्के मी K D Choudharyला माल लावणार आहे तिकडं पुण्याकडे, तिकडे कसा तरी जाऊ.
हा. ब- हो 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 हो.
म्हणजे अं, तर त्याला सकाळी भेटलो, त्याने काय सांगितलं, अं, म्हणजे आता काय होतं म्हणलं, ते मराठी माणूस आहे म्हणलं, आम्ही महाराष्ट्रातला आणि ते फक्त आमचा जिल्हाच बाउंड्रीज आहे फक्त, त्यांचा पुणे जिल्हा आहे, आमचा सोलापूर जिल्हा आहे, एवढा फरक आहे म्हणलं.
हम्म. हो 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 हो
आमचं पुण्याला मेन सेंटर आहे आमचं पुण्याचं, त्यामुळं आमचं ते पेमेंट बद्दल वगैरे सांगितलं हो त्यांनी, पेमेंट हे ते असं मग बोलले ते थोडं.
हो हो हो. ठीक आहे ना, काही सांगू द्या, शेवट आज पन्नास वर्षाची परंपरा आहे आणि आज तुम्ही महाराष्ट्रातून नाही फार कर्नाटक, आंध्रा, Rajasthan, Gujrat मध्ये.
म- हा, मग हा, हा. मग नाही मी उत्तर दिले की त्यांना साहेब, आता आमची आमची माणसं पुण्यात सुद्धा चम- पुण्यामध्ये सेटल झालेली आहेत हो.
हा हा.
आमचे वॉटर ट्रीटमेंटच्या कंपन्या वगैरे आहेत त्या पुण्याला तिकडं, आम्ही शेती करतो इकडं.
हो. हा हा.
कंडिशन काय होती की जेणेकरून पुण्यामधला कुठलाही व्यक्ती असा नाही की ते आपल्या आपल्या मी ते म्हणलं माझा मराठी माणूस आहे, मी म्हणलं आमचे पैसे बुडवत ते बुडवलं तर म्हणलं माल त्याच माणसाला देणार आहे मी.
हो हो हो. हो हो. <laughs> धन्यवाद.
<laughs> ते काय होतं
इकडं अ, ही कुठेतरी आपुलकी आपली एकामेकाची असली पाहिजे आणि हां.
हां. तुम्ही झारखंडहून आलाय म्हणलं, तरी आम्ही तुमची तुम्हाला म्हणलं माल देतोय, जसं येईल तसं देतोय म्हणलं.
हां. हं, हं. हो.
आणि तुम्ही मग आता ज्यावेळी माल माल महाग असतो त्यावेळी तुम्ही नेताय आणि पडत्या काळामध्ये तुम्ही ॲडजस्ट करून घेत नाही आम्हाला.
हो, हो, हो. हो, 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 हो.
असं होतंय ना म्हणलं. मग की जेणेकरून कसंही असू द्या म्हणलं तिकडं.
<chuckles>
आता आम्हाला काय होतं साहेब माहिती, दुसरी एक अडचण अशी होती की बाहेर धरताना म्हणजे अं, जो आता समजा कुठल्या महिन्यामध्ये तर व्यापारी कधी असते, म्हणजे ते झारखंडची झारखंडचा ग्रुप जी बाहेर येतोय ना, ते कधी असते त्याच्या हिशोबाने बाग धरली आम्ही.
हं. हं, हं.
म्हणजे आम्हाला आयडिया नव्हती K D Choudharyचं मार्केट आहे.
बर बर.
आम्हाला इकायच कोड होतं, कुठं नेऊन इकायचं त्याला.
बरोबर आहे.
मग आता सांगोलमध्ये आमच्या एकावर तरी एवढा रेट म्हणावा असा चांगल्या मालाला भेटत नाही. मी कलरच्या मालाला असा रेट म्हणजे आता आपला कसा दीडशे मोठा माल जे शायनिंग माल आहे तो चांगल्या दराने जातो, युट्यूबला बघतोय आम्ही रोज.
हो, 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 हो.
इथं काय होतंय ते जे असा इतका भारी माल तिथे नेणं आम्हाला योग्य वाटत नाही, म्हणजे त्या त्या- त्या पुढच्या पार्टीच्या मानानं.
बरोबर आहे.
मग ते तर आपल्या मार्केटमध्ये कसं दिसतंय आता त्या ह्याच्यामध्ये युट्यूबमध्ये बघतोय आम्ही ते की पाहिजे त्या क्वालिटीचे कस्टमर आहेत, म्हणजे पार्ट्या पुढच्या आहेत ना त्या लेवलच्या माल घेणाऱ्या.
हं, हं. अहो, देशातला लोडर आपल्याशी जोडलेला आहे. गेले वीस वर्ष आपण तेच काम करतोय आणि मला दुःख एवढं आहे की ज्याला आपण सांगोल्याला डाळिंब पंढरी म्हणून ब- पाहतोय आणि त्या सांगोल्यात जिथं पिकतं तिथं विकत नाही आणि शेतकऱ्यांची एवढी हालत होते आहे.
<chuckles> हा. होय होय होय.
तर शेतकरी पार सांगोल्याच्या पलीकडनं पार विजापूर, बागलकोट तिकडनं पार तुमचा इकडला जिल्हे शेजारचा जत, आटपाडी, सांगोला, माळशिरस हे पुण्यापर्यंत येत आहेत.
हा. हा.
पुण्याला एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे.
आता ह्याच्यामध्ये काय होतं, आम्ही आता आमच्या ह्याच्यामध्ये काय होतं की आमच्या तालुक्यामध्ये माल आमचा खराब जादा असेल, डॅमेज जादा झाला असेल, पाणी म्हणजे असं म्हणजे ते ट्रान्सपोर्ट करू शकत नाही, अशा लेवलचा आम्ही इथं ॲडजस्ट करू शकतोय.
<clears throat>
पण एकदम कलर म्हणजे तोंड दिसायचा शायनिंगचा माल जर आपण आरशासारखा माल जर तिथं न्यायचा आणि ती मग कवडी मोलाच्या भाव भावान द्यायला लागते त्याला, पार्ट्या त्या लेवलच्या पाहिजे ना पुढच्या.
हो हो. बरोबर आहे.
मग तिकडं कसं होतं आपल्या मार्केटमध्ये म्हणजे आम्हाला वेगळं दिसलं. म्हणजे आता आमच्या भावानं सांगितलं, गाडी नेऊन गेटच्या आत लावली का काय बघाय नाही तिथं.
हं. हा, मग हे महत्वाचं आहे ना.
म्हणजे
तुम्ही सहा महिने कष्ट केले, आम्हाला सहाच तास सेवा करायची, ती माझ्या शेतकऱ्याचीच करायची. कारण एक शेतकरी पुत्र म्हणून जरी मी आडतदार असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याच्या वेदना काय असतात हे समजून घेतल्यामुळं आज चार राज्यामध्ये आपली मार्केट उभी आहेत.
आता काय होतं सर, तुम्ही काय म्हणताय वारंवार, तुम्ही म्हणजे माझ्याकडेच माल आणा हे माझं म्हणणं नाही, तुम्हाला आवडलं तर आणा.
बिलकुल नाही.
हे आम्हाला मुद्दा आवडला तुमचा.
हो हो हो. हा, तुम्ही मोकळं आहे. आपलं काय झालं, आज मी कर्नाटकातून सुद्धा हजार हजार किलोमीटर लोक शेतकरी आले.
<chuckles>
म्हणलं अजिबात माल टाकू नका, माझ्या भरोसा पण नका ठेवू.
हा.
तुमच्या नजरेने सगळ्या प्रॅक्टिकली इथल्या सिच्युएशन समजून घ्या. इथल्या शेतकऱ्यांना विसरा की बाबा हे कसं मार्केट आहे आणि मग तुम्ही मार्केट हम्म.
हा हा हा. आ- आणि तुमच्या आपल्या त्या युट्यूब मध्ये ना तो आपले दुसरे निलाव निलाव बोलतात ते म्हणजे कोण आहेत काय माहित नाही, दुस, दुसरे तुम्ही सोडून दुसरे व्यक्ती आहेत ते.
बर. हो हो हो, आमची भाचीच आहेत. हा.
हा, मग त्यांचं त्यांनी नवीन व्यक्तीची एक मुलाखत घेतली होती मग गेल्या दोन दिवसापूर्वी. आम्ही म्हणजे डाळिंबीचा माल घालण्यापासून युट्यूब रोज बघतो, रोज चेक करतोय, डेली चेक करतोय.
बर बर. <clears throat> हा.
पहिला दिवस उगवला का अं, म्हणजे पांडुरंगाच्या आरतीसारखा ना डेली माझा कार्यक्रम सुरू आहे, ते बघतोय मी.
<chuckles> अरे वा वा वा, छान छान.
कारण का तर हा असं आहे.
मग कंडिशन काय होत्या की त्यांनी काय विचारलं, नवीन नवीन आलेले नवीन आलेले व्यक्ती आहेत ना, त्यांची मुलाखत घेतली की तुम्ही काल आल्यापासून संध्या काल ज्या वेळेपासून मार्केटमध्ये आला त्यावेळेपासून तुम्हाला म्हणजे काय असं चांगलं वाटलं, काय कमतरता वाटली किंवा काय असं एक दोन्ही बाजू अँगलने त्यांनी मुलाखत केली आहे.
हा. रात्रीपासून हा हा. हं. हो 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 हो.
म्हणजे असं काय द- लपवून ठेवू नका की आमच्या समोर तुम्ही आहे म्हणून साठी तुम्ही चांगलंच व्यक्त करा आणि आमच्याकडून काय कमी असलं तरी सांगा किंवा काय चुकत असले तरी सांगा.
नाही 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 नाही.
ही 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 कुठंच नाही, ऑल इंडियामध्ये तर कुठं नाही.
आम्ही पहिली गोष्ट आमचं चांगलं सांगू नका, आमच्यातलं ड्रॉबॅक सांगा की जेणेकरून आम्हाला सुधारायला संधी भेटेल.
हा. <laughs> आ, गुण आणि दोष दोन्ही गोष्टीचा विचार केला सर ह्याच्याबद्दल म्हणजे खूप अभ्या म्हणजे आम्हाला समाधान वाटलं. परिस्थिती काय होते, पैसा हा कुठेतरी मिळतोय, तुम्हाला सुद्धा पैसा अनेक अँगलने मिळता येतोय हो.
हो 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 हो.
काय
कसंही मिळू शकतो आम्ही, पण ते नाही कमवत.
हा कसं आहे परिस्थिती काय होते की शेतकरी शेतकऱ्यांची जी मेहनतीचा मा- मे- शेतकरी किती मेहनत घेतो ह्याबद्दल तुम्ही पूर्ण अभ्यास केलाय की माल ते कसा येतो इथपर्यंत मार्केटपर्यंत, हे आम्हाला योग्य वाटतंय.
हा. हो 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 हो.
म्हणजे काय होतंय की कम्यु कम्युनिकेशन वापरून मार्केटिंग करणं वगैरे असला काही अ, तुमचा रोलच नाही ती.
<clears throat>
काय होतं, त्या शेतकऱ्याला समजून सांगितलं जातंय, तिथं एक तुमचा हॉल ह्याच्यामध्ये दिसतंय सगळं आम्हाला मोबाईलमध्ये तुमचा तिथला प्रोग्राम.
नाही नाही. हो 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 हो. हे असं प्रत्येक मार्केटमध्ये आपल्या Nashik असेल, Rajasthan, Gujrat, इंदापूर सगळीकडं.
हा. आ- आणि काय होतंय आता ह्या ज्या काय शंका असते त्या स- आता काय होतं तुमच्या वेळे वेळेअभावी आम्ही तुम्हाला मे- म्हणजे वेळ तुमचा वेळ घेत नाही. आता काय होतंय आम्हाला जर अशा किरकोळ गोष्टी असल्या ना, मार्केट कधी चालू आहे किंवा तुमचा नंबर आमच्याकडे सेव्ह झाला आहे, तर आम्ही आता मार्केटमध्ये आलो ना, आम्ही तुमच्या संबंधित व्यक्तींचा नंबर घेणार आहे, तुमची वेळ जादा घेत नाही.
हम्म हम्म.
मग सगळीच मोस- माणसं नरेंद्र मोदीला भेटत नाहीत हो, आमदारला खालच्या माणसांना भेटून कामं करायला लागते ती.
नाही, काही नाही. हा. <laughs> नाही नाही, असं काही नाही.
<laughs> हा, म्हणजे तू <laughs> हा
पण शेवट माझा नंबर हा युट्यूब चॅनलवर ह्यासाठीच दिलेला आहे <clears throat> की जो खाली प्रश्न नाही सुटले तर माझ्यापर्यंत कंप्लीट यावेत आणि त्या कंप्लीट माझ्याकडे आले की त्यातनं मी बरोबर खालच्या यंत्रणेला सुरळीत करू शकतो माझ्या.
हा हा हा. <laughs> म्हणजे काय काय होतं आता समजा मार्केटला सुट्टी कधी आहे हा प्रश्न जो आमचा आला ना सर, तुमच्यासारख्या माणसाला एवढा किरकोळ प्रश्न विचारणं आम्हाला नको वाटतंय, पण ते आपल्याकडे नंबर वगैरे इतर नसल्यामुळे केला बरं का.
हा. नाही, काही अडचण नाही.
<chuckles>
शनिवारी शनिवारी रेग्युलर मार्केट बंद असतं आमचं, विक्री पुण्याची. आणि आठवड्याची सुट्टी असते शनिवारी.
हा, शनिवारी आठवड्या आठवड्याची सुट्टी ना? ओके, हा ठीक आहे.
आणि आता वीस तारखेला ऑल महाराष्ट्रातली मार्केट बंद राहतील, त्या दिवशी आमचंही मार्केट बंद राहील. म- मतदानाच्या दिवशी.
ठीक आहे, ओके, वीस तारखेला सुट्टी. हा हा हा
हो, मतदानाच्या दिवशी. बाकी कुठलीही सुट्टी नाही आणि जी सुट्टी असते त्या अगोदर आम्ही कळवतो कुठली असेल ती सुट्टी.
हा. आता सर पेमेंटच्या बद्दल म्हणजे काय शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारला, आमचा माल आपल्याकडे आल्यामुळे विचारलं हो, म्हणजे अहो तुमचं.
आता दिलेल्या दिलेल्या तारखेच्या आतमध्ये चार चार दिवस पेमेंट, पाच पाच दिवस पेमेंट हे दिलेल्या तारखेच्या अगोदर दिलं जातंय. आणि तुम्ही पाहत असाल की सगळ्यात जास्त जर आवक आहे ती आपल्याकडे आहे पुणे मार्केटमध्ये.
हा, नाही नाही, असू द्या, पैसे मागे पुढे होण्याबद्दलचा प्रश्न नाही सर आपला.
हा हा.
आपला प्रश्न काय आहे की आज अ, समजा आजच्या तेरा तारखेला आपल्याकडं माल पाठवला, समजा आज माल अ, पाठवला तर आपल्याला किती दिवसानंतर पेमेंट, कालावधी पिरियड किती जातो साधारणतः?
हम्म. हम्म.
दहा वीस दिवस कमी जास्त होऊ द्या, काय अडचण नाही.
हो हो, वीस पंचवीस दिवसामध्ये पेमेंट आपली येतात.
म्हणजे साधारणतः एक महिन्याच्या आत पेमेंट आपल्याला येते असं म्हणायला हरकत नाही.
हो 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 हो, पंचवीस पंचवीस दिवस एक महिन्याच्या आतमध्ये आहे आणि त्याच्याही आतमध्ये देतोय.
हा.
आणि हे पण आपलं दररोजच्या दररोज पेमेंट चालू होईल. पण आता तीन मार्केट आपली उभी आहेत.
हां, हां, हां.
Rajasthan मध्ये, Nashik मध्ये, परत चार आहेत.
हां, हां. इंदापूरला बी आहे ना?
पुण्यामध्ये, इंदापूरमध्ये. आणि ऊसाचं सुद्धा ऊस जर टाकला तर दीड वर्ष लागतात पेमेंट यायला.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ऊस तर साखर मळी ही सगळं शाश्वत आहे.
<laughs> बरोबर आहे ना.
पण हे जे डाळिंब आहे हे पावसात भिजलेलं असेल आणि ते जर बॉक्समध्ये टाकलं तर जास्त सडून जाते.
हां. हां.
आणि असल्या नाशवंत मालाचे पैसे ते बी दिलेल्या तारखेत देणं एवढं सोपं काम नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
जरी हा ह्या सगळ्या ह्याच्या
नाही, पेमेंट पेमेंट तुमचं महाग राहतंय ह्याबद्दल आम्हाला प्रश्न विचारा नाही. शेतकऱ्यांनी इतर शेतकरी आम्हाला क्वेश्चन करतात, पेमेंट किती म्हणजे आपल्याला पेमेंट किती दिवसांनी येतं, तर साधारणतः एक महिन्याच्या आसपास पेमेंट येतं.
हम्म. हो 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 महिने
ही माहिती आम्हाला एक माहितीसाठी प्रश्न विचारलाय. आपल्याकडलं पेमेंट जास्त दिवस राहते हे मला नाही म्हणायचं. एक महिना राहिलं म्हणजे काय नाही.
इंदापूरला इ-
आमचा माल जर समजा त्या इतर लोकांनी व्यापाऱ्यांनी घेतला नाही तर आम्ही पंधरा पंधरा दिवस असं पेंडिंग राहते, आमचा माल घालवायचं राहते. साहेब, वेळेला माल जातो ह्याला लय महत्व आहे आम्हाला.
हो.
आता आम्ही बाहेर आता उन्हाळी बाहेर धरणार आहे चालू जा.
हम्म हम्म. हो.
आमचं जर आम्हाला मा- माहित नव्हतं की ते आपलं मार्केट म्हणजे विकायचं कुठं, व्यापारी कधी येते तिकडून बाहेरून इकडे घ्यायला, त्या हिशोबाने आम्ही बागा धरतो इकडल्या साहेब.
शिवाय वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोचे फरक पडतायत. आज मला सांगा, महिन्यात तुम्हाला कोण पाचशे रुपये कॅरेटला वाढ जरी पेमेंट जरी मागं पडलं, गिरायकांना बी सांभाळावं लागते. दररोज करोड रुपयाचे माल त्यांच्या अंगावर रिक्सवर जातात, ते पैसे गोळा करायचे.
हो हो हो.
आणि गेले वीस वर्षाचा आपला व्यापारी आपल्याशी जोडले, त्यामुळे ते आपल्याला त्याचा स- स- जो व्यापारी आहे त्याला सांभाळून घ्यावाच लागते.
बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट काय होते सर माहिती आहे का ह्याच्यामध्ये, की प्लॉटमध्ये माल आपण दिला ना, अडचण काय येते आमची, व्यापारी पैसे आम्हाला रोख देतात, काय प्रॉब्लेम नाही. आता काय होतं, वजन काटा जे आहे ना, आता आपल्याकडे इलेक् इलेक्ट्रॉनिक काटा असणार आहे.
हा. हो, इलेक्ट्रॉनिक रोड.
हा, आता इथं आमच्याकडे वजनाचं कसं आहे माहिती आहे का, पहिले ते मोठं जड असतं ना लोखंडाचं, ते वीस किलो ठेवलेलं ते लो- पहिले ते पासांगचे हो खालीवर व्हायचे वजन.
हम्म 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 हम्म. हम्म.
आता ते वजन कसं आहे आम्हाला बघायला आमच्या रानात इथं काय अं, साधं सु सुई भेटत नाही, कपडा फाटला तर शिवायला किंवा काय वस्तू बारीक भेटत नाही.
हो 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 हो. हम्म हम्म.
आम्ही दुसरं वजन काटा इथं कुठून आणणार अचानक? वजन काटा बरोबर आहे का चुकीचा आहे बघायला, वीस किलोचा आहे का बावीस किलोचा आहे आम्हाला काय करणार आहे.
बरोबर आहे, खात्री. बरोबर आहे.
मग तिथं आता इलेक्ट्रॉनिक का काट्यावरती वजन जा होतं. आता आमच्या भावाने आम्हाला रिप्लाय दिला की तिथं वजन केलेलं एक डाळिंब सुद्धा त्या वजना व्यतिरिक्त. आता इथं काय होते आता आमच्या ले लोकल लेवलला की द- वीस किलोचं कॅरेट जर वीस किलो आठशे ग्रॅम झालं तरी ते वीसच धरलं जातंय.
हम्म.
जर शंभर कॅरेट माल गेला तर आठशे ग्रॅम गुणिले शंभर म्हणलं तर ते मालवरचा ए- एक दोन चार कॅरेट जादा होतोय, म्हणजे पूर्ण लोड हे होईपर्यंत.
हो. चार कॅरेट ऐंशी किलो.
हा, मग इतका माल ज्या ऐंशी किलो माल म्हणजे आमची चार कॅरेट गेली.
आम्ही सहा कॅरेट काटा जर केली ना तर एकशे एकवीस किलो न तीनशे ग्रॅम असेल तर दुसऱ्या राशीत ना आम्ही दोन फळं घेऊन ते एकशे बावीस किलो करणार.
हा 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 हे बी महत्वाचं आहे.
ही आमची पद्धत, ही आमची पद्धत आहे.
हा, मग कंडिशन काय होते की आज जेणेकरून आणि मोठा माल आहे आता बा डाळिंबे काय झाडाला सगळी समान लागत नाही हो.
हम्म. गाडी पुढे हा.
आता ही ही लोक आली आमच्याकडे, आम्ही काय त्यांच्या विरोधात बोलतोय किंवा असं आमचं मत नाही, कारण का तर आम- आम्ही घाम गाळतोय.
नाही नाही, त्याच्यात त्याच्यातही चांगली लोक आहेत, असं नाही की लोक खराब आहेत.
हा
त्याच्यातही चांगली लोक आहेत. आलं लक्षात.
हा हा हा.
त्याच्यात त्याच्यातही चांगले असं अं, आपण म्हणू शकत नाही की लोक खराब आहेत. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला अ, महिला फोन लावून दिली.
हा.
हां, तर त्याच्यामध्ये आपल्याला अ, कुठंतरी चांगल्या व्यापाऱ्याची पण अ, कुठंतरी हे ओळख अ, निर्माण झाली पाहिजे आणि त्यांनी चांगल्या रेटमध्ये अ, हे केला पाहिजे, माल घेतला पाहिजे.
आता काय होतं सर की जेणेकरून आता मा- माल तोडला, दुसरा एक आलेला अनुभव आहे. आता पंधरा वर्षात काही थोडे अनुभव आले नाहीत आम्हाला, म्हणजे की ए- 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 एका तऱ्हेचा माणूस आम्हाला भेटलेला नाही साहेब.
हो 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 हो.
हर एक क्वालिटीचे म्हणजे माणसं आमच्याकडे आली प्लॉट घेताना. काय होतंय, माल ठरला आणि काय होतं, माल तोडायला चालू करा म्हणून त्यांनी सांगितलं का आम्ही संध्याकाळी लेबर वगैरे गोळा करून सगळे लेबर कलेक्ट करून सकाळी लावा लागते बागेमध्ये माल तोडायला.
हां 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 हां.
आम्हीच माल तोडून देतो, ती काय त्याची माणसं ती आणत नाही ते व्यापाऱ्यांची. शेतकऱ्याला सांगतात की माल तोडा.
हो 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 हो.
आम्ही आम्ही ज्यावेळी माल तोडायला लागलो का कमीत कमी त्यांनी समजा त्यांची काम त्यांची भरणारी शॉर्टिंग करणारी लोक नऊ साडेनऊला दहाला येतात, ती नऊ नऊच्या आणि दहाच्या मध्ये.
हो. हो हो हो. हो.
मग आम्ही स- सकाळी सातला काम चालू, लेबर टायमिंगच्या नुसार आम्हाला काम करावं लागते. सात सात ते नऊ म्हणजे दोन तास माल त्यांनी तोडलेला असतोय, टनभर, एक टन दीड टन माल तोडलेला असतोय.
हं, हं, हं.
मग दीड टन माल तोडलेला असतोय. मग आता त्यांनी परत काय शॉर्टिंग चालू केलं, आम्हाला नाही पटलं, आता आमचं दीड दीड टन तोडलेला असतोय त्याने, टनभर माल आमचा तोडलेला असतोय कमीत कमी. मग तो तो जर त्याने ते व्यापाऱ्यांना नाही नेला तर आम्हाला त्याचा आणि टेन्शन, ह्याला काय करायचं आता, वाळून जाते.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
हे हा एक लोड होता हो. नको वाटलं तर डायरेक्ट गाडी भरून तुमच्याकडे तर आम्हाला आणता येते.
नाही, आता एक लक्षात घ्या, आपल्याला स्पर्धा असली पाहिजे.
<laughs> हा.
आम्ही आम्ही जर व्यवस्थित मार्केटमध्ये विकत नाही, जाग्यावर चांगला घेतोय, जाग्यावर दिलं पाहिजे. जाग्यावर नसेल विकत तर त्याला मार्केटच चांगली असली पाहिजे, तर शेतकऱ्याचे दोन पैसे.